खोट्या जात प्रमाणपत्राच्या आधारावर सरपंच बनले, आदिवासी संघटनांचा आक्रोश. आदिवासी संघटनांकडून जिल्हाधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना निवेदन, कारवाईची मागणी. शहादा तालुक्यातील कोंढावळ ग्रामपंचायतीतील सरपंच गोपाल भगवान कोळी यांनी खोट्या जात प्रमाणपत्राच्या आधारावर सरपंच पद मिळवले असून यावर आदिवासी संघटनांनी आक्रमक प्रतिक्रिया दिली आहे. गोपाळ कोळी यांचा वंशावळ मूळ आडनाव कोळी असताना त्यांनी जातीचा दाखला मिळवण्यासाठी भील आडनाव वापरून कागदपत्रात फेरफार केले. या कारणामुळे त्यांनी शासनाची दिशाभूल करत सरपंच पदावर दावा केलाय, अशी गंभीर आरोप आदिवासी संघटनांकडून करण्यात आलाय. संघटनांनी जिल्हाधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना निवेदन देऊन सरपंच गोपाल भगवान कोळी यांचे सरपंच पद रद्द करण्याची आणि त्यांच्यावर फौजदारी कारवाई करण्याची मागणी केली. तसेच याच निवेदनात खेडदिगर ग्रामपंचायतीच्या सरपंच गणेश नारायण कोळी आणि अनिता नारायण कोळी यांच्याबद्दल देखील गंभीर आरोप केले आहेत. दोन हजार नऊ मध्ये जात पडताळणी समितीने त्यांच्या जात प्रमाणपत्राला अवैध ठरवले होते. तरीही दोन हजार बावीसच्या ग्रामपंचायत निवडणुकीत त्यांनी खोट्या प्रमाणपत्रांच्या आधारावर निवडणूक लढवून सरपंच पद मिळवले. यावर देखील तीव्र कारवाईची मागणी करण्यात आली आहे. बिरसा फायटर्स आणि राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद या संघटनांच्या वतीने केलेल्या निवेदनात स्पष्टपणे म्हटले आहे की गोपाल भगवान कोळी यांचे मूळ आडनाव कोळी असून ते आदिवासी नाहीत, तरीही त्यांनी भील आडनाव वापरून खोट्या कागदपत्रांच्या आधारे सरपंच पद मिळवले. त्यांचे वडील भगवान आनंदा कोळी हे कोळी समाजाचे होते. तसेच त्यांची आई कानुबाई भगवान कोळी या भील समाजाच्या आहेत. भारतीय कायद्यानुसार मुलाची जात वडिलांकडून निश्चित केली जात आहे. अशा प्रकारे गोपाल भगवान कोळी हे आदिवासी समाजाचे नसून कोळी समाजाचे आहेत. आदिवासी संघटनांनी चेतावणी दिली आहे की जर संबंधित अधिकाऱ्यावर आणि सरपंच गोपाल भगवान कोळी यांच्यावर तात्काळ कारवाई न केली तर येत्या आठ दिवसात संघटनांकडून तीव्र आंदोलन छेडले जाईल. सदर निवेदनाद्वारे संघटनांनी जिल्हा प्रशासनाला कडक कारवाईची मागणी केली असून यामुळे प्रशासनास गंभीर दबाव निर्माण झाला आहे.
शहादा तालुक्यातील कोंढावळ व खेडदिगर येथील काही सरपंचांनी खोट्या जात प्रमाणपत्राच्या आधारे सरपंच पदाची निवडणूक लढवली. हे जे सरपंच आहेत हे अनुसूचित जमातीचे म्हणजेच आदिवासी समाजाचे नसताना त्यांनी आमच्या आदिवासी समाजाचं बिल हे आडनाव लावून जातीचे प्रमाणपत्र व इतर कागदपत्रांमध्ये फेरफार करून सरपंच पद ते भूषवत आहेत. आम्हाला जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायत विभागाला हा प्रश्न विचारायचा आहे की जेव्हा निवडणूक घेतली जाते तेव्हा निवडणूक जी समिती असते तर ही समिती या उमेदवारांचे कागदपत्र तपासत नाहीत का?
त्या तपासणीमध्ये यांना एवढा मोठा गोड केलेला दिसत नाही का? जसं कोंढावळ येथील सरपंच, त्याचं आडनाव आहे कोडी आणि त्यांनी कोडी आडनावाऐवजी बीन हे आडनाव सर्रासपणे लावून तो आज सरपंच पद भूषवत आहे, सरपंच पदावर काम करत आहे. असा अनागोंदी कारभार या जिल्ह्यामध्ये सुरू आहे. अनेक डुप्लिकेट बोगस लोक आमच्या आदिवासी समाजाच्या जातीचा गैरफायदा घेऊन सोयी सुविधांचा लाभ घेत आहेत आणि खरा जो आदिवासी आहे तो अनेक योजनांपासून वंचित आहे. हे जे डुप्लिकेट लोक आहे, हे डुप्लिकेट लोक आम्हाला दिसताय, जगाला दिसताय, मीडियासमोर यांचे पोल खोलत आहेत, तरी सुद्धा प्रशासन यांच्यावरती कारवाई का करत नाही, हा आमचा सामाजिक संघटनांचा प्रश्न आहे. ही बोगसगिरी आम्ही आदिवासी सामाजिक संघटना कदापि खपवून घेणार नाही. येत्या आठ दिवसात हे डुप्लिकेट सरपंच आहेत यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, यांना तातडीने सरपंच पदावरून हटवलं पाहिजे आणि यांना ज्यांनी ज्यांनी डुप्लिकेट जातीचे दाखले दिलेले आहेत त्या तहसीलदार जे कोण प्रांत अधिकारी आहे त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे, यांच्यावरती गुन्हे दाखल व्हायला पाहिजे आणि यांच्यावरती कडक असं शासन झालं पाहिजे अशी आमची मागणी आहे. अन्यथा आम्ही सगळ्या आदिवासी संघटना मिळून जिल्हा परिषद समोर येत्या आठ दिवसात तंबू ठोकून तीव्र आंदोलन छेडणार आहोत. जय बिरसा, जय आदिवासी, आदिवासी बचाव.
आदिवासी बचाव. सर्वप्रथम मी मालती आदिवासी ट्रायबल लीडर. आज जे निवेदन देण्यात आलं कलेक्टर मॅडमांना, आज खरोखर नंदुरबार जिल्ह्यामध्ये हा नंदुरबार जिल्हा आदिवासी जिल्हा म्हणून ओळखला जाणारा अवघ्या महाराष्ट्रात व भारतात आहे. पण आज आदिवासी रूढी पद्धतीने पाहायला गेलो, लग्न झाल्यानंतर एक वडिलांचं नाव लागत असतं, ही एक रूढी परंपरा आहे. पण या ठिकाणी असं दिसत आहे का जेव्हा लग्न होतं, जेव्हा जी मुलगी ज्या घरात जाते तर तिच्या नवऱ्याचं नाव लागतं, नवऱ्यापासून ते एक वंश परंपरा स्टार्टअप होत असते. पण इथं आईचं नाव लावून कुठेतरी बोगस जे असतात ते आईच्या नावावरती ती फॅसिलिटी घेत असतात, हे कुठेतरी थांबणं गरजेचं आहे. आज नंदुरबार जिल्ह्याच्या ठिकाणी कधी असा कारोबार होत असेल तर एक जातीचा दाखला देणारे व व्हॅलिडिटी देणारे लोक हे झोपलेले आहे का, हा मुद्दा इथं उपस्थित होत असतो. कारण खरोखर ओरिजिनल आदिवासी आहे, ज्याच्याकडे रूढी परंपरानुसार त्याची जात आहे, त्याला वे काय म्हणतात व्हॅलिडिटी मिळत नाही, पण जो बोगस असतो त्याला लगेच व्हॅलिडिटी मिळून जाते. तर हे देखील पाहणं गरजेचं आहे. प्रशासनाने यावरती दखल घेणं गरजेचं आहे. ओरिजिनल आदिवासीला न्याय मिळणं गरजेचं आहे. आणि ज्याने बोगस याच्यावरती फॅसिलिटी घेतलेली असेल, तो सरपंच असेल, सदस्य असेल किंवा जिल्हा परिषद सदस्य असेल, त्याला तात्काळ तिथून हकलपट्टी व्हावी व त्याच्यावरती गुन्हेगारी दाखल व्हावी व याच्यावर कायदेशीर बाब निर्माण होऊन कुठेतरी या नंदुरबार जिल्ह्याला एक सबक मिळणं गरजेचं आहे. जो आदिवासीच्या याच्याला छेडछाडी करत असेल तर कायदा सुव्यवस्थेने पण याच्यामध्ये दखल घेणं गरजेचं आहे. जोहार, जय आदिवासी, जय हिंद, जय भारत.
ग्रामपंचायत कोंढावळ तसंच ग्रामपंचायत खेडदिगर, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार या ठिकाणी दोन हजार बावीसच्या निवडणुकीमध्ये जे कोळी असताना त्यांनी आदिवासी दाखले मिळवून ते सरपंच पद भूषवत आहेत. तर ही एक फार मोठी शोकांतिकाने दुःख आहे की या जिल्ह्यामध्ये जे खरे आदिवासी आहे त्यांना डावलून सरपंचच्या निवडणुकीमध्ये देखील खोटे दाखले धारण करून हे लोक निवडणुका लढवून आज सध्या ते पदावर आहेत. तर या लोकांना ज्या ज्या अधिकाऱ्याने, ज्या ज्या सिस्टमने यांना खोटे दाखले दिले, त्याच पद्धतीने त्यांनी शाळेच्या दाखल्यावर देखील खाडाखोड करून कोळी ऐवजी त्यांनी भिल्ल असे त्यांनी दाखले मिळवून ते आज सरपंच पदावर आहेत. तरी या जिल्ह्यातील शासन प्रशासन यांनी त्या दोन्ही गावातील सरपंचाची सखोल चौकशी करून त्यांच्या नातेवाईकांनी, त्यांच्या भाऊ बहिणींनी, काकांनी अशा पद्धतीचे दाखले मिळवले असण्याची शक्यता नाकारता येत नाहीत. म्हणून आम्ही या जिल्ह्यातील तमाम सामाजिक संघटनाच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांना आज निवेदन दिलं आहे आणि त्या माध्यमातून मॅडमांनी सखोल चौकशी करून संबंधितावर लवकरात लवकर कारवाई करून त्यांचे जातीचे दाखले रद्द करून त्यांचे सरपंच पद देखील रद्द करण्यात यावं यासाठी आम्ही निवेदन दिलं आहे. जर लवकरात लवकर कारवाई नाही झाली तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये बेमुदत धरणा आंदोलन करू असे आम्ही या ठिकाणी जाहीर करीत आहोत. धन्यवाद. जय आदिवासी, जय संविधान, जय बिरसा.